नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजार भाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो, दोड केडगाव येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 2635 क्विंटलची किमान दर होता 1500 रुपये, कमाल दर होता 3100 रुपये व सर्वसाधारण दर होता 2600 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, राहता येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 4274 क्विंटलची किमान दर होता 5000 रुपये, कमाल दर होता 3100 रुपये व सर्वसाधारण दर होता 2500 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, जुन्नर आळेफाटा चिंचवड येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 5227 क्विंटलची किमान दर होता 1100 रुपये, कमाल दर होता 3250 रुपये व सर्वसाधारण होता 2700 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पुणे येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 12705 क्विंटलची किमान दर होता 1200 रुपये, कमाल दर होता 3000 रुपये व सर्वसाधारण दर होता 2100 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, लासलगाव निफाड येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 1250 क्विंटलची किमान दर होता 1400 रुपये, कमाल दर होता 2809 रुपये व सर्वसाधारण होता 2750 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पारनेर येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 7392 क्विंटलची किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 3100 रुपये व सर्वसाधारण होता 2250 रुपये. तर अशा तऱ्हेने होते आजचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांपासून शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.